चला सर्वांना जय मित्रांनो. ठीक आहे. सर या लवकर, नक्की नक्की आलो आलो, काळजी करू नका. ठीक आहे. दिवसातून दहा वेळा एमपी साईड बघतो, सर्व निकाल आले पण क्लासचा काही येणार नाही. ठीक आहे, चला काळजी करू नका, सांगतोय कधीच येणार आहे. हो ते सांगेल सत्तर सत्तर प्रश्न सांगेल तुम्हाला एक साधारणतः सत्तर प्रश्न म्हणजे एकशे चाळीसच्या दरम्यान असेल ओपन वाल्याचा. तर तुम्ही म्हणताय ना ओपनचा एकशे पन्नास आता कमेंट केलेली आहे धनंजय, एकशे पन्नास एकशे चाळीस दरम्यान असेल ओपन वाल्याचा. सांगणारे ठीक आहे, सांगणारे जे आहेत तर ते वेगवेगळ्या त्यांच्या परीने सांगतात. तर मी एकाच तीनच्या रेशोने अगोदर पण सांगितले की सत्तर मार्क सत्तर प्रश्न असतील ते तुमचे. ठीक आहे, चला एक सेकंड घेऊया या ठिकाणी. तर बघा या ठिकाणी एमपीएससी एक्झाम कधी होणार आहे तर त्याचं तर आयोगन दिलं. दुसरी गोष्ट राज्यसेवा दोन हजार बावीस तिथं सुद्धा कोर्टामध्ये केस. आता एमपीएससी लिपिक क्लार्कचा जो रिझल्ट आहे, आता नुसता खालचा जे ना वैताग आलाय म्हणजे टायपिंग करू करू असे अनेक मुलं आहेत. आता मेन ची कंबाईन दोन हजार चोवीस त्याची सुद्धा डेट जाहीर झाली. आता स्पष्ट आयोगाने त्या ठिकाणी दिले स्पष्टीकरण आजच्या. आता बहुतेक सर्व आता एकही मुलगा असा नसेल राहिला नसेल की ज्याने आयोगाने दिलेलं स्पष्टीकरण पूर्णपणे वाचलं नसेल, सर्वांनी वाचलं. ठीक आहे, मग त्यात वेगळं काय आहे नेमकं? तर बघा मित्रांनो, या ठिकाणी एमपीएससी एक्झाम कधी होणार आहे तर मराठा आरक्षण जे दहा टक्के दिले ते पूर्ण आता जाहिरात अगोदर काढलेले आहे एमपीएससी, नंतर आरक्षण मिळाले, मग ते संपूर्ण त्याला साधारणतः एक तसं सांगितलं तर समजा एक आचारसंहितेनंतरच असेल शक्यता, तुमचं वेळापत्रक येईल लवकर, परंतु एक्झाम. दुसरी गोष्ट कंबाईन, कंबाईनची जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते? तर जाहिरात येऊ शकते लवकर. दुसरी गोष्ट निकाल जो आहे तर या निकालांना एमपीएससी ग्रुप सी कुठला कोर्ट केस नाहीये आतापर्यंत पाहिले मी माहितीनुसार. मग नेमकं आता यामध्ये मराठा आरक्षण घालणार का, तर त्यात मराठा आरक्षणाचा कुठलाही संबंध राहणार नाही, लक्षात असू दे. त्यावर अनेक मुलांनी आज एमपीएससीने हे जे डिक्लेअर केलं त्याच्यावर मला कॉल केले किंवा प्रत्यक्ष भेटले की सर आता जे ग्रुप सीचा रिझल्ट आहे त्याच्यात तर ही ऑलरेडी ऍड आलेली आहे, याची पूर्व परीक्षा झालेली, यामध्ये कुठल्याही प्रकारे आताचं जे आठ दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे एसईबीसी ना तर ते या ठिकाणी येणार नाही, काळजी करू नका त्या ठिकाणी. तर ठीक आहे. आता तर तुमचा निकाल जो आहे तो कधी पण लागणार आहे मित्रांनो, साधारणतः आज आहे पाच एप्रिल तारीख, ठीक आहे, पाच एप्रिल. तर सविस्तर आपण संपूर्ण पाहणार आहोत. पाहण्याअगोदर चॅनल नवीन असतात तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हीच वैतागले नाही मित्रांनो, सर्व महाराष्ट्र सर्व पोरं सर्व पोरं वैतागले. टायपिंग क्लिअर झाले अनेक मुलांचे, ज्यांचे राहिले त्यांना चांगली गोष्ट आहे, त्यांना चान्स आहे. परंतु ज्यांचे टायपिंग कंप्लीट झाले ते टायपिंग कंटिन्यू करताय, मग दोन हजार चोवीसच्या कंबाईनची तयारी करू का, त्यांची सुद्धा ऍड नाहीये. ठीक आहे, लक्षात असू द्या, पुण्यासारख्या ठिकाणी असेल, बाकी छत्रपती संभाजीनगर मुलांना किमान महिन्याला एक आठ हजार रुपये, किमान कमीत कमी आठ हजार रुपये लागतात. तर याच्यासाठीच एक उद्या बहुतेक तुम्हाला एक वास्तव कट्ट्याचे किरण निंबोरे आहेत, त्यांनी काही ठेवलंय बघा, उद्या एकदा वास्तव कट्ट्याला जा बहुतेक. चांगले संपूर्ण एमपीएससी वाल्या पोरांना किरण निंबोरे वास्तव कट्टा चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतात. तुमचं एमपीएससी मध्ये वय वाढ असेल, एमपीएससी जाहिरात या मुद्द्यावर मी त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. त्यांचं सुद्धा युट्यूबला एक वास्तव कट्टा नावाचं चॅनल आहे, तुम्ही पाहिलं नसेल तर एकदा बघून घ्या, एकदा भेट द्या. उद्याच्याला काहीतरी आहे बहुतेक तर त्यांचं एक सर नजर वाचलं मी डिटेल तुम्हाला आपल्या टेलिग्रामला महानियुवा भेटला देईल मी. ठीक आहे, काय आहे हा बघा, ओपन सांगितलं मी, एकाच तीन चार इश्यू जरी असेल तर एक सत्तर प्रश्न म्हणजे एकशे चाळीस मार्काच्या दरम्यान तुमचं ओपनचा कट ऑफ असेल. ओबीसी फिमेल एकशे चोवीसचा आहे का सर? एकशे चोवीस साठ महिलांचं येऊ शकतं तेवढं कमी. हा, तर आता या या महिन्यामध्ये तुमचं लक्षात ठेवा, पाच एप्रिल तारीख आहे. आजचा जर विचार केला तर आज पाच एप्रिल आहे. ठीक आहे, मग साधारणतः त्या ठिकाणी एक एक पंधरा दिवस एप्रिल समजा एक पंचवीस एप्रिलच्या अगोदर तुमचा रिझल्ट लागण्याचे चान्सेस आहे. बघा, टायपिंग स्किल टेस्ट जर म्हटलं, तुमचे बाकीचे जे आहे स्टेनोवाल्यांचे तर त्यांचे ऑलरेडी हॉल तिकीट आहे टायपिंगचे, त्यामुळे तुमचं सुद्धा जे आहे तर पाच एप्रिल आज आहे, एक दहा पंधरा दिवसापर्यंत म्हणजे वीस ते पंचवीस एप्रिल जर कालावधी घेतला तर तुमचा रिझल्ट लागण्याचे चान्सेस आहे. एक वीस ते पंचवीस एप्रिल ग्रुप सी वाल्यांचे रिझल्ट लागतील. बाकीचं संपूर्ण तुम्ही स्पष्टीकरण जे आहे ते दिले मी संपूर्ण. बघ पेपरला आजच्या संपूर्ण पेपरला दिले की एमपीएससी ने नवीन जाहिरातच्या तारखा का बरं जाहीर करत नाही, संपूर्ण डिटेल दिले. परंतु यामध्ये असं कुठलाच उल्लेख नाही की जे ग्रुप सी आहे किंवा एक्झाम आहे त्याच्यावर कुठलं कोर्ट मॅटर नाही ना काहीच नाही, तुम्ही कशामुळे हे एक्झामचा त्या ठिकाणी डिक्लेअर करत नाही. परंतु अप्रत्यक्ष एक कळतं की दहा ते पंधरा दिवसामध्ये एमपीएससी ग्रुप सी चा सुद्धा रिझल्ट त्या ठिकाणी लावण्याचे चान्सेस आहे.
हो हो आता आपल्या हातामध्ये तेवढंच वेट करणंच आहे, लक्षात असू द्या. वेट करणं त्याशिवाय पर्याय नाही. तुमच्याकडे आहे काही पर्याय? मग असेल तर मग काय आहे, बाकीच्या मुलांना सुद्धा सांगा, कोणाकडेच पर्याय नाही, वेट करणं हाच पर्याय. दुसरी गोष्ट, जे मुलं एक पुढाकार घेतात त्यांना सपोर्ट करणं एक आहे. मग कोणी असू दे, आपलं काम काय, लवकर जाहिरात येणे, लवकर रिझल्ट लावणे. ठीक आहे. तर इथे बघा एक काय आहे, स्टुडंट राईट असोसिएशनचे महेश बडे, तसंच ते किरण निंबोरे सुद्धा यांच्या रिलेटेड आहेत वास्तुकट्टा चॅनेल, ते सुद्धा या ज्या एक्झाम रिलेटेड आहेत तर चांगलं मार्गदर्शन आणि दुसरी गोष्ट पुढाकार घेतात, त्यांना सुद्धा एकदा हे करा आणि त्यांना सुद्धा कमेंट करा त्या ठिकाणी. चला, स्किल टेस्ट कधी होईल सर? बघा कन्फर्म जर म्हटलं तुम्हाला तर स्किल टेस्टला मे मे या ठिकाणी बघा, पेन जरा चेंज करतो एक सेकंड. बघा तुमचा एक वीस ते पंचवीस एप्रिलच्या दरम्यान रिझल्ट लागण्याचे चान्सेस आहेत. हा कोणाचा? एमपीएससी ग्रुप सी वाल्यांचा. ग्रुप सी चा रिझल्ट एक पण वीस तारखे धरून चला, वीस ते पंचवीस एप्रिलला, मग एवढा वेळ आहे. त्याच्यानंतर त्या ठिकाणी बघा एक एक सेकंड, त्याच्यानंतर एक जर विचार केला तर तुमचं जून मध्ये एक जूनच्या वीस ते सत्तावीस इथून स्टार्ट होण्याचे चान्सेस आहेत. तर अनेक जणांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे, कॉन्टॅक्ट झालाय माझा अनेक जणांचं त्या ठिकाणी, तर जुलैमध्ये जाण्याचे सुद्धा चान्सेस आहेत, शक्यता जुलैमध्ये सुद्धा आहे. परंतु एएसओ चा निकालाच अनालिसिस केला असता सत्तावीसशेच्या नंबरवर व्यक्तीला दीडशे मार्क आहेत, म्हणजे ओपनचा कट ऑफ एकशे पन्नासच्या आसपास लागेल. हो ना, घेतली कमेंट तुमची धनंजय के, तेच सांगितलं तुम्हाला, जे कट ऑफ आहे साधारणतः एकशे चाळीसच्या दरम्यान असेल ओपन वाल्यांचा. खूप जर वाढला त्या ठिकाणी अजून कट ऑफ तर एकशे पन्नास हरकत नाही, पण जास्त जाणार नाही तेवढा जो कट ऑफ आहे. हे अगोदर घेतलं बघा, ह्या सुद्धा एक्झाम आहेत. महाराष्ट्र राज्य नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस ची, समाज कल्याण अधिकारी गट ब आणि इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब ह्या सुद्धा एक्झामची डेट काय पुढे गेलेली. याचं सुद्धा कारण त्यांनी काय दिले की मराठा आरक्षण हेच एकमेव कारण दिले. आता बघा या ठिकाणी सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या, एक सेकंद हा, इथं मागासवर्गीय अधिनियम दोन हजार चोवीस मधील तरतुदीचा विचार घेऊन शासनाकडून सुधारित आरक्षण निश्चिती प्राप्त झाल्यानंतर परीक्षेबाबत घोषणा करणे शक्य आहे. बघा, आरक्षण निश्चिती झाल्यानंतर परीक्षेबाबत घोषणा करणे शक्य आहे. त्यास किती कालावधी लागेल हे अनिश्चित असल्याने परीक्षेची सुधारित तारीख जाहीर करता येत नाही, असं करून डॉक्टर सुवर्णा खरात सचिव आहेत एमपीएससीच्या यांनी जाहीर केले. तसंच इथं बघा पाहिलं असेल तुम्ही मराठा आरक्षण निश्चितीनंतर परीक्षा डायरेक्ट दिलं इथं, निश्चितीनंतर परीक्षा होणार आहे, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला वेळ खूप मोठ्या प्रमाणात जाहिरात देण्यासाठी. परंतु ग्रुप सी ला तसं कुठल्याही प्रकारे कारण नाही, रिझल्ट लवकर लावतील आणि एक्झाम सुद्धा लवकर असेल, काळजी करू नका. तुमचे काय असेल ते कमेंट करा. माझं टेलिग्रामचं चॅनल आहे, ग्रुप आहे आणि तसंच त्या ठिकाणी नंबर सुद्धा आहे. तुमच्या काही शंका असतील तिथं सुद्धा आपण घेऊया. आणि नुसता वैताग आलाय तर सर्वांनाच वैताग आहे, तुम्ही एकले वैतागून नाही गेला त्या ठिकाणी, सर्वजण आहेत, सर्व सर्वांनाच त्या ठिकाणी वैताग आलेला या गोष्टीचा. परंतु तुमच्या हातामध्ये, आपल्या हातामध्ये एकच गोष्ट आहे, पुढाकार घेणे. ठीक आहे. आता बघा या ठिकाणी तुमची कमेंट घेतोय मी. मे मध्ये स्किल टेस्ट होईल का? बघा मे मध्ये शक्यता कमी आहे. बघा मे मध्ये स्किल टेस्टची शक्यता जी आहे ती खूपच कमी आहे. जर तुमचा रिझल्ट त्यांनी एप्रिल मध्ये लावलाय, एप्रिलला बघा एप्रिलच्या वीस ते पंचवीस तारखेदरम्यान जर तुमचा रिझल्ट लावला तर मग मे च्या शेवटी जर आली तर त्या ठिकाणी पंचवीस मे शक्यता आहे. जर इथं नाही झाली, शक्यता कमी आहे ना. बघा आता जर तुम्ही म्हटलं स्टेनोचं त्यांचे हॉल तिकीट आले, टायपिंग स्किप झाली नाही, आचारसंहिता आहे, काळजी करू नका. मे मध्ये जर पंचवीस नाही आलं तर मग जून मध्ये त्या ठिकाणी एक पुन्हा जूनचा एक दुसऱ्या आठवड्यामध्ये असेल, दुसरा आठवडा जूनचा त्या ठिकाणी असेल शक्यता त्या ठिकाणी. त्यामुळे टायपिंग हा एक विचार करून चला की मेच्या शेवटी आम्हाला टायपिंग करणं आहे. आणि दुसरी गोष्ट, रिझल्टची वेट वाट बघूच नका. एक वीस पंचवीस एप्रिल पर्यंत तुमचा रिझल्ट लागण्याची चान्सेस त्या ठिकाणी जास्त आहेत. पोलीस भरतीची जाहिरात सुरू आहे, एसईबीसी आरक्षण दिल्यानंतर मग एमपीसी आणखी काय पाहिजे? आता मग कसं आहे माहितीये का, एखाद्या ठिकाणी कोणी बोलणार नसेल तर मग काय त्यांना, म्हणजे मला सांगा नेमकं करायचं काय त्यांना? पोलीस भरती त्यांनी वाढून दिली, त्या त्याच्या ठिकाणी सर्व जागा आल्या, मग तुम्हाला मराठा आरक्षण दिलंय ना ऑलरेडी, मग करा त्या. किती वेळ लागणार आहे? पाच दिवस खूप झाले, खूप हायेस्ट, खूप किचकट बाब आहे का ते यार. एक्सेल मध्ये गेलं संपूर्ण जातं कास्ट वाईज. ठीक आहे, किंवा मग चान्स द्या एक तीन चार दिवस पुन्हा. जे ईडब्ल्यू एस वाले होते मराठामध्ये ते एसीबीसी आले, एसईबीसी म्हणून करा मग सगळेजण, त्यांना दोन दिवस चान्स द्या, एमपीसी वाले तीन दिवस द्या, कळून जातं ना. एवढा वेळ घ्यायची काही आवश्यकताच नाही त्या ठिकाणी. तर हे मनमानी कारभार असं म्हणता येईल त्याला, काही असं नवीन काय म्हणता येणार नाही, यांचं मनमानी चालू आहे असं. आणि पोरांनी पुढाकार घेतला तरच हे लवकर ते जाहिरात आहे, ज्या तारखा आहे ते जाहीर करू शकतात आणि नवीन रिझल्ट सुद्धा लावू शकतात. काय महाराष्ट्र लास्ट मतदान वीस मे ला आहे, त्यानंतर स्किल टेस्ट होईल, एक शक्यता आहे बघा. पंचवीस मे सांगितलं मी तुम्हाला, वीस मे ला महाराष्ट्रात पाचवा टप्पा संपतोय का? ठीक आहे, पाच टप्प्यात महाराष्ट्रामध्ये आहे. तर एक पंचवीस मे च्या नंतर नाही झाले तर मग तुमचा जून मध्ये दुसऱ्या आठवड्यामध्ये झाले. लक्ष्मण शिंदे काय कमेंट करताय, एकशे सत्तेचाळीस पॉईंट पाच मार्क आहे, ओपन प्रोजेक्ट प्रोजेक्ट मध्ये होईल ते लक्ष्मण. बघा या अगोदर सुद्धा मी प्रोजेक्टचं घेतलंय तुमचं, तुमचे अनेक मुलं आहेत जे मंत्रालयाला ऑलरेडी चांगले खूप छान मार्क आहेत त्यांना, एकशे तीस प्लस मार्क आहेत, एकशे पंधरा, एकशे बावीस, एकशे दहा, परंतु हे सर्व कशात गेले, शिक्षक भरती गेले ऑलरेडी, त्यांचं शिक्षक भरतीत काम झालंय त्यांचं, इतर एक्झाम तलाठीमध्ये काही काम झालेलं आहे. त्यामुळे प्रोजेक्ट वाले तुमचं काळजी करू नका, रिझल्ट लागेल. फक्त एक एक मुद्दा आहे ते हो हो दिनेश, नक्की त्या ठिकाणी हेच झालेलं बघा, सर्वांचं झालेलं एक मानसिकता सर्वांची बिघडलेली आहे त्या ठिकाणी. पण काळजी करू नका, तुमचा जो अभ्यास आहे तो कंटिन्यू ठेवा. बाकीचं जे आहे ते उद्याचा एक निर्णय आहे, बाकी आपण बघूया काय करायचं ते. हा, एक प्रकल्पाल्यासाठी बघा, प्रकल्पाल्याचं काही मुलांनी मला त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट केलाय की सर प्रकल्प आहे, स्किल टेस्ट नाही आम्हाला, परंतु त्या ठिकाणी फॉर्म भरताना ज्यांनी ज्यांनी झिरो झिरो केलेला आहे बघा, तर नवीन घेतोय प्रकल्पवाले, इथं लिहितो मी प्रकल्पग्रस्त अं, होईल ना, काय म्हणताय राष्ट्रपाल एकशे ब्याऐंशी आहेत, एस सी मेल होईल होईल एकशे ब्याऐंशी चांगले मार्क आहेत, काळजी करू नका, होईल. प्रशांत एकशे वीस ला शक्यता कमी आहे बरं का, एकशे म्हणजे साठच प्रश्न झाले त्या ठिकाणी, एवढं कमी नाही, सत्तर प्रश्न ओपनचे सांगितले मी तुम्हाला. धनंजय सत्तावन्न होईल ओबीसी मध्ये. बघा या ठिकाणी तुम्हाला प्रकल्पग्रस्त जे सांगतोय, प्रकल्पग्रस्त ओबीसी कमी लागत आहे, प्रकल्पग्रस्त वाले जे आहे ना, आता मंत्रालय लिपिक एमपीएससी क्लार्क करतो इथं, इथे तुम्हाला दोन ऑप्शन होते, एक तुमची टायपिंग टाकायची, टायपिंग, तर काही मुलांनी काय केलं या ठिकाणी झिरो झिरो केलं दोन्ही ठिकाणी झिरो झिरो, काही मुलांनी काय केलंय मराठी टायपिंग केलंय, काही मुलांनी इंग्रजी टायपिंग केली. आता मुलांचा प्रश्न काय नेमका की मराठी टायपिंग केलंय की प्रकल्प एक दोन वर्ष वेट आहे, दोन वर्ष वेट आहे, दोन वर्ष तुम्ही कधी देऊ शकता. मग त्यांचं म्हणणं आहे सर मी मराठी केलंय, मी इंग्रजी केलंय, मग आमची स्किल टेस्ट आताच होणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी असं कुठलंही नाही की ज्यांनी मराठी केलं म्हणजे तुमचे लगेच स्किल टेस्ट आता असणार आहे, इंग्रजी केलं म्हणजे इंग्रजी स्किल टेस्ट तुम्हाला द्यावा लागणार आहे सोबत, तसं काहीच नाही आहे. आणि झिरो झिरो ज्यांनी केलं त्यांना द्यायची दोन वर्ष कधी देऊ शकता तुम्ही, सर्वजण एक दोन वर्षामध्ये कधीही स्किल टेस्ट देऊ शकता. हे फक्त तुम्ही दिले कशामुळे की तुमच्याकडे आहे आणि कुठली तुम्ही देऊ शकता म्हणून. तर तुम्हाला त्या ठिकाणी रिझल्ट लागल्यानंतर जसं बघा एक दिव्यांगवाल्यासाठी सुद्धा आहे, तुमचं सुद्धा आहे, मग तुमचं प्रमाणावर सुद्धा अनेक प्रश्न आहेत. सर मग प्रकल्पग्रस्त टायपिंग नाही, स्किल टेस्ट नाही, तर मग त्या ठिकाणी प्रमाण कसं आहे, एका एक जागेसाठी एक मुलगा घेणार आहे का कसं आहे, नेमकं प्रमाण कसं आहे, तिथं सुद्धा अनेक मुलांचे प्रश्न आहेत. तर इथं सुद्धा प्रकल्पग्रस्त बघा एमपीएससी क्लार्क वाल्यामध्ये प्रकल्पग्रस्त जे मुलं आहेत, प्रकल्पग्रस्त, त्याच्यानंतर अं त्या ठिकाणी अपंगवाले मुलं आहेत, ठीक आहे, हँडिकॅपवाले मुलं आहेत, ठीक आहे. तर यांचं म्हणणं कसं आहे, आता आमचा रिझल्ट जो लागणार आहे नेमका रिझल्ट कसा लागणार आहे, समजा यांच्या जागा सत्तर जागा आहेत, समजून घ्या याच्या सत्तर जागा आहेत आणि याच्या सत्तर जागा आहेत, मग रिझल्ट आमचा एकास एक रिझल्ट लावणार आहेत, एकास एक रिझल्ट नेमका कसा, तर मित्रांनो सर्वांचा एकास तीनच रिझल्ट लावणार आहे, स्किल टेस्ट वाल्याचा सुद्धा आणि तुमचा प्रकल्प आहे हँडिकॅप वाल्याचा सुद्धा एकास तीनच. कशामुळे बघा, आता प्रकल्पवाले एका एका जागेसाठी तीन जर मुलं घेतले, आता या मुलाचं ऑलरेडी कुठेतरी झालंय, ठीक आहे, हा जो मुलगा आहे, ठीक आहे, याच्या डॉक्युमेंटच नाही किंवा मग त्याचं कुठेतरी झालेलं, मग त्यामुळे एकाच तीन सेम रिझल्ट लागणार, एकाच एक रिझल्ट तुमचा लावणार नाही, काळजी करू नका. हे मुलांचे सर्वाधिक प्रश्न होते तिथं. निकाल किती लागेल बघा, एक वीस एप्रिलला शक्यता आहे तुमची, वीस एप्रिल वीस ते पंचवीस मध्ये सांगितलं, त्याच्या अगोदर लागू शकता, वीस ते पंचवीस एप्रिलच्या अगोदर लागू शकतो. मी मुद्दाम जास्त तारीख सांगितली, एक खूप जण वेट करतात, मग त्या ठिकाणी एक वीस ते पंचवीस मध्ये असेल. एकशे धनराज धर्मराज होऊन जाईल, एकशे शेहेचाळीस ला होऊन जाईल ना, एकशे शेहेचाळीस ला होईल त्या ठिकाणी, काळजी करू नका. एनटीसी सुद्धा होईल एकशे चाळीस ला. ओपनचं साधारणतः बघा एक सत्तर प्रश्न म्हणजे साधारणतः एकशे चाळीस मार्काला होऊ शकतं, सत्तर प्रश्न एकशे चाळीस मार्क ओपन वाल्याचे सांगतो. हा, आता अनेक जणांना वाटेल सर आता रेशो एकाच तीन आले एवढं कमी येणार नाही, रिझल्ट लागला भेटू आपण, आपले व्हिडिओ पण आहे, काळजी करू नका, कमेंट करा खाली. एकशे साठ ते त्रेसष्ट दरम्यान एस सी मेल असेल दिनेश, एस सी होईल ना त्या ठिकाणी एकशे साठ ला, हो एकशे वीस ला होईल, साठ साठ प्रश्नाला होऊन जाईल, काळजी करू नका. आणि तुम्हाला ऐंशी प्रश्न आहेत एस सी मेल मध्ये होऊन जाईल. हो दिनेश, रिझल्ट वीस ते पंचवीस एप्रिलच्या दरम्यान असेल. हो गणेश पाटील होऊन जाईल टाईप सी मध्ये, हा पी एस I एकशे सत्तर ला होईल तुमची. एक पासष्ट प्रश्न असू द्या, एकशे तीस पर्यंत असेल एस सी वाल्यांचं. हो एकशे ब्याऐंशी ला होईल ओबीसी वाले बरं का. हा गोपाल टायपिंग करा, टायपिंग करा, जी आतापर्यंत प्रोसेस आहे ती कंटिन्यू करा, मदत मधामध्ये प्रोसेस सोडू नका. रिझल्ट लागणे यार काय करू यार, दोन दिवस करत नाही असं काहीच नाही, बिंदास तुमची जी प्रोसेस पहिल्यापासून चालू आहे ती कंटिन्यू ठेवा. तुम्हाला ते सांगितले प्रोसेस जी आहे तुमची ती कंटिन्यू ठेवा, बंद ठेवूच नका. आणि त्यांनी एमपीएससी कारण दिले त्या ठिकाणी, स्पष्टीकरण स्वतः एमपीएससी दिले, पण त्या स्पष्टीकरण मला काय तर ते म्हणजे बोलायचं म्हटलं ते कसं, तुम्ही बाकीचे किती दिवस लागणार आहे त्याला, जर मराठा आरक्षण दहा टक्के दिलंय तर ठीक आहे, त्यामध्ये चेंजेस करा ना तुम्ही, दोन दिवस घ्या, तीन दिवस घ्या, जाहीर जाहिरात टाकून द्या ना, काय प्रॉब्लेम पोरांची परेशानी करायची म्हणून चालू आहे तुमचं. आरोग्याचे वेटिंग चालेल बरं एकशे शहाण्णव, हो आरोग्य चालेल दिनेश, आरोग्य चालेल, महानिवड टाकले, एक दोन चार दिवसात तुमच्या आरोग्यवाले घेईल, काळजी करू नका, होईल एकशे शहाण्णव ला होईल. आरोग्य वेटिंगला आहे तुमचा, काळजी करू नका, वेटिंगला असेल तर घेतील, एक दोन चार दिवसात आरोग्याचं होईल. आणि क्लार्कला सुद्धा तुम्हाला एकशे शहाण्णव आहे तर होईल त्या ठिकाणी, काळजी करू नका. हो क्लार्कला असेल तर टायपिंग सुरू ठेवा, होईल तुमचं. एक सर्व्हिसमॅन स्किल टेस्ट बघा, एक बहुतेक तर त्या ठिकाणी एक सर्व्हिसमॅन नाही बरं का, दिव्यांग एक सर्व्हिसमॅन आणि प्रकल्पग्रस्त वाल्या. एकशे एकोणनव्वदला होईल ना ईडब्ल्यू एस वाले, उदय एकशे एकोणनव्वदला होईल. फायनल सिलेक्शन होऊन होईल ना एकशे सत्तरला होईल ना गणेश, एकशे सत्तरला होईल ते.
चला कमेंट घेतोय, फक्त कमेंट घेतोय. आता झाले बाकीचं मला जे सांगायचं झाले म्हणजे एकशे शेहेचाळीस ला एनटीसी होईल, ओपनचं एकशे चाळीस ला होईल तर शेहेचाळीस ला होईल ना आरक्षण. एकशे सत्तावन्न आहे तुम्हाला कशामध्ये ईडब्ल्यू एस मध्ये नाही, एकशे सत्तावन्न कमी झाले यार. थोडी दुसरी तयारी ठेवा, बाकी तुमचं चालू ठेवा, पण शक्यता मला कमी वाटते ईडब्ल्यू एस मध्ये एकशे सत्तावन्न ची बरं का, चारशे पैकी खूप कमी झाले मार्क ते. जर बाय चान्स तुमचं लक असेल तर येऊ शकतो, पण शक्यता कमी आहे त्या ठिकाणी येण्याच्या एकशे सत्तावन्न मार्काला. बघा डब्ल्यू आर डी, नगर परिषद, सप्लाय इन्स्पेक्टर यांचे रिझल्ट आहे, एका आठ दिवसात रिझल्ट लागतील त्यांचे. बघा त्या डिपार्टमेंटला मी कॉन्टॅक्ट केला असता कळलंय की डिपार्टमेंट वालेच त्या ठिकाणी टीसीएस अभियसला कॉन्टॅक्ट करता की रिझल्ट लावा म्हणून, तर रिझल्ट लवकर असेल तुमचा, एक आठ दिवसात रिझल्ट शक्यता आहे. हा एक सर्व्हिसमॅन असेल ओपन मध्ये एकशे पस्तीस असेल हा एक सर्व्हिसमॅन, काळजी करू नका. हो अजून त्यापेक्षा कमी असेल एक सर्व्हिसमॅन. चला ओके, तर थांबतो मित्रांनो, काळजी करू नका. जाहिरात जी आहे तर एमपीएससीने स्पष्टीकरण दिलंय, परंतु त्या ठिकाणी आपण आवाज उठवल्याशिवाय त्या ठिकाणी तारीख जाहीर लवकर करणार नाही. दुसरी गोष्ट, निकाल लवकर लावतील, काळजी करू नका. निकाल जो आहे तो लवकर येईल. निकाल एक वीस एप्रिल पर्यंत निकालची शक्यता त्या ठिकाणी आहे, निकाल येण्याचे चान्सेस एक किती वीस एप्रिल एमपीएससी ग्रुप सी चा रिझल्ट येण्याचे चान्सेस त्या ठिकाणी आहे. चला महान्यू अपडेट नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, महान्यू अपडेट नावाचा, यावर तुम्हाला संपूर्ण माहिती देतोय मी. ग्रुप आहे टेलिग्रामचा, जॉईन करून घ्या जॉईन नसेल केला तर. डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली मी महान्यू अपडेट नावाचा, आणि एमपीएससी इनसाइट नावाचं टेलिग्रामचं चॅनल आहे, आणि श्री अकॅडमी नावाचं ऍप आहे, उद्यापासून ते ऍप सुरू होऊन जाईल त्या ठिकाणी, त्याची सुद्धा लिंक दिलेली आहे. आणि आपण तुम्ही जर एमपीएससी ची तयारी पुढची दोन हजार कंबाईनची करत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा बघा, या ठिकाणी दोन हजार चोवीस कंबाईन तयारी करत असाल तर पीवाय क्यू एक पूर्वचे पीवाय क्यू ची सिरीज सुरू करतोय उद्यापासून, आणि मेन्स ची पीवाय सिरीज दोन्ही मेन्सचं एक लेक्चर असणार आहे आणि पूर्वचं एक, दोन्ही पण त्या ठिकाणी उद्यापासून सिरीज आपली कंबाईनची सुरू होते. फ्रीमध्ये असेल, युट्यूबला लाईव्ह असेल, जॉईन करा आणि त्या ऍप मध्ये सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. ओके चला एकशे चोपन्न ला एस सी मेल आहे, एकशे चोपन्न होईल ना, भूमीवाले होऊन जाईल, एकशे चोपन्न ला होईल, होईल, निराश होऊ नका, होईल तुमचं, टायपिंग वर लक्ष द्या. चला थांबतोय. चला गुड इव्हनिंग सर्वांना, गुड इव्हनिंग, भेटूया नेक्स्ट लेक्चर मध्ये. ओके.